नमस्कार. अभिनेते prashant damle हे मराठी रंगभूमीवरील एक नावाजलेले प्रसिद्ध अभिनेते आहेत. त्याने आजवर नाटक, मालिका व चित्रपट अशा तिन्ही माध्यमात आपल्या अभिनयाचा उत्तम ठसा उमटवला आहे. ते आज कलाविश्वापासून काहीसे दुरावले गेले असले तरी त्यांनी साकारलेल्या प्रत्येकच भूमिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. दरम्यान नुकतंच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती स्पेशल व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते prashant damle यांच्या आई विजया दामले यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी ब्याण्णव्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. prashant damle यांच्या इथपर्यंतच्या प्रवासात त्यांच्या आईची खंबीर साथ होती. मात्र आईच्या अशा निधनाने त्यांच्या अश्रू अनावर झाले आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे prashant damle यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली.